Congress मध्ये दोनच दिवसापूर्वी प्रवेश करणारी बॉलिवूड अभिनेत्री उर्मिला मातोंडकर उत्तर मुंबई मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. भाजपचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टींविरोधात उर्मिलाची लढत असणार आहे. Congress अध्यक्ष राहुल गांधी यांच्या उपस्थितीत दोन दिवसापूर्वी उर्मिलानं पक्षप्रवेश केला होता. बॉलिवूडमधून राजकारणात एंट्री करणाऱ्या उर्मिलाला लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मिळेल असं सांगण्यात येत होतं. आज त्यावर शिक्कामोर्तब झालंय. Congress नं तिला उत्तर मुंबईतून उमेदवारी दिली आहे. भाजपच्या गोपाळ शेट्टींविरोधात तिची आता लढत असणार आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उर्मिला मातोंडकर यांनी देवदर्शन घेतलं. बोरिवलीतील साई मंदिरात जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर गुरुद्वारामध्ये जाऊन प्रार्थना केली. त्यानंतर तीर्थप्रसादही घेतला. उर्मिला मातोंडकर यांच्याशी या सगळ्या दरम्यान बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
उत्तर मुंबई मतदारसंघाच्या Congress च्या उमेदवार उर्मिला मातोंडकर आहेत. मॅडम, नवीन इनिंग सुरू करताय, जबाबदारी दिलेली आहे, तयार आहात का तुम्ही ही जबाबदारी समर्थपणे पेलण्यासाठी?
तयार व्हायलाच पाहिजे, कारण का एवढा मोठा विश्वास जेव्हा पक्ष तुमच्यावर टाकतो, लोक तुमच्यावर टाकतात, तेव्हा त्या त्याची जबाबदारी पाळायलाच पाहिजे पार. Thank you.
पण तुमच्यावरती आरोप होतो की एक फेस आणला किंवा Congress कडे दुसरा चेहरा नव्हता का, एक फेस आणला राजकारणातला.
त्याचं उत्तर मला वाटतं फक्त एकच गोष्ट देऊ शकते आणि तो म्हणजे वेळ आहे.
एक फेस जरी आणलेला असला तरी मी निवडून येणार त्याचं उत्तर तेवीस तारखेनंतर देईल असं उर्मिला मातोंडकरांचं म्हणणं आहे. कॅमेरा रामसोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.